समाविष्ट गावांमधील तसेच वाड्या वस्त्यांवरील नागरिकांना नेमका कोणता विकास हवा आहे याचा संपूर्ण आणि ठोस आराखडा आमच्याकडे तयार आहे. मूलभूत सोयीसुविधा असोत, रस्ते, पाणी, ड्रेनेज, वीज असो किंवा नवनवे विकास प्रकल्प आणि अद्ययावत आरोग्यसेवा, हा सर्वांगीण विकास फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते, असा ठाम विश्वास आमदार योगेश टिळेकर यांनी व्यक्त केलाय. भूलथापा देणाऱ्या, पोकळ आश्वासन करणाऱ्यांच्या शब्दांवर विश्वास ठेवू नका, काम करणाऱ्यांना, विकास करणाऱ्यांना साथ द्या, असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलंय. महापालिका निवडणुकांच्या रणधुमाळीला आता जोरात सुरुवात झाली असून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संपूर्ण परिसर पिंजून काढत आहेत आणि प्रचारामध्ये स्पष्ट आघाडी घेतली आहे. प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधून प्राची आल्हाट, जीवन जाधव, स्नेहल दगडे आणि अतुल तरवडे हे चारही उमेदवार जोमाने प्रचार करत असून नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. यावेळी आशिष आल्हाट, प्रशांत जगताप, चिंतामणी कुरणे, सोपान लोंढे, सुभाष डांगमाळी, पोपट आंबेकर, संतोष जाधव, प्रकाश तरवडे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचारात सहभागी झाले होते. विकास हवा असेल तर भाजपलाच निवडा, भाजपा उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.